पहिल्या भागात सासू आणि माझ्यात कशा प्रकारे मैत्री झाली ते तुम्हाला समजले असेल. आता आम्हाला लग्नाला जायचे होते, त्यामुळे सर्व आपापल्या तयारीत लागले होते. ती माझ्या जवळ आली आणि म्हणाली, सर्व लग्नाला जायच्या कामात व्यस्त आहे आणि तुमचा मित्र बायकोला घेऊन बाहेर गेला आहे, म्हणून तुम्हाला भूक लागली या अजून काही काम राहिले तर मला सांगाल. मी तिला म्हणालो, सध्या तर मला काहीच पाहिजे नाही आणि मित्र जरी बाहेर गेला पण तुम्ही आहे तर मला काही टेन्शन नाही. तिने स्माईल दिली आणि बोलली, मी जाते कारण माझ्या मागे फार कामे पडली आहे. मला तिच्यामध्ये थोडा बदल झालेला दिसून येत होता आणि माझ्याबद्दल तिला थोडी सहानुभूती पण वाटत होती. मला तिथे जास्त करमत नव्हते म्हणून गाडी घेऊन बाहेर आलो. एका ठिकाणी थांबून नाश्ता केला आणि तिथेच गाडीमध्ये बसून होतो. जवळपास दोन तास झाले मी मित्राच्या सासूच्या घरी गेलो नव्हतो. मला रश्मीचा कॉल आला आणि म्हणाली, कुठे आहे तुम्ही, फार वेळ झाला, तुमची गाडी पण दिसत नाही आणि तुम्ही पण दिसत नाही. मी तिला बाहेर आलो आहे म्हणून सांगितले तर म्हणाली, जेवणाची वेळ झाली आहे आणि काही वेळात जेवण वाढणार आहे म्हणून लवकर या आणि तुमचा मित्र पण येतच आहे. मला तिचे असे बोलणे फारच आवडू लागले. तिच्यासोबत बोलताना असे वाटत होते की कोणीतरी आपल्या जवळची व्यक्ती आपल्या सोबत बोलत आहे. या सर्व गोष्टीमुळे माझे मन तिच्याकडे धावू लागले होते, पण विचार येत होता की मी या विषयावर तिला काही बोललो तर तिला वाईट वाटायला नाही पाहिजे आणि जर तिने माझ्या मित्राला सांगितले तर त्याला फारच खराब वाटेल, कारण ती मित्राची चुलत सासू आहे. म्हणून ती मला आवडत असताना सुद्धा सर्व गोष्टी मनात ठेवल्या होत्या. मी लवकरच गाडी काढली आणि घरी पोहोचलो. ती बाहेरच उभी होती. मला बघून म्हणाली, लवकर हात धुवा, मी जेवण वाढते. आतमध्ये गेल्यावर मित्र पण विचारू लागला, कुठे गेला होता, फार वेळ झाला तू दिसत नव्हता. मित्राला सांगितले तू बाहेर होता म्हणून मला करमत नव्हते, म्हणून असाच थोडा गाडी घेऊन फिरून आलो. त्या दिवशी पण आमचे थोडे फार बोलणे झाले. मी जेव्हा पण तिला एकटा दिसलो तर ती दोन शब्द तरी बोलून जायची. रात्री पण म्हणाली, उद्या आपल्याला लग्ना घरी जायचे आहे. आम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी लग्नाच्या घरी जाण्यासाठी निघालो. काही तासानंतर तिथे पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर सर्व आपल्या कामात लागले, कारण आधीच काही पाहुणे तिथे उपस्थित होते. आता मी आपल्या गाडीत बसून होतो. हळूहळू सर्व पाहुण्याची गर्दी वाढू लागली आणि हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. सर्व आपल्या कामात व्यस्त होते आणि रश्मी पण मला काही दिसत नव्हती. काही वेळानंतर रश्मी माझ्याकडे आली आणि म्हणाली, जेवण सुरू झाले की करून घ्या, कारण आता पाहुणे वाढल्यामुळे कोण कुठे आहे काही कळत नाही आणि कोणाचे लक्ष कोणाकडे जास्त राहणार नाही. पण माझे लक्ष तुमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही जेवण करून घ्यायचे. मी तिला म्हणालो, आता तुम्ही म्हटले तर जेवण करावेच लागेल आणि नेहमी तुमचे लक्ष माझ्याकडे असते आणि तुम्हाला माझी काळजी पण वाटते.
त्याबद्दल मला खूपच छान वाटत आहे. ती हसली आणि निघून गेली. हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर मी जेवण केले आणि गाडीतच झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी हॉलमध्ये लग्न होते. आम्ही सर्व लोक हॉलमध्ये जाण्यासाठी निघालो. आज गाडीमध्ये पण गर्दी झाली, पण ती आज लग्न असल्यामुळे फारच छान दिसत होती. सर्व हॉलमध्ये गेले. रश्मी मला एकदाच दिसली होती. त्यानंतर हॉलमध्ये मी तिलाच बघत होतो. काही वेळानंतर ती माझ्याकडे आली. मी तिला बघताच म्हणालो, आज तुम्ही फारच छान दिसत आहात आणि तुम्हाला कोणी बघितले तर पसंतच करेल. ती बोलली, आता सध्या मी दुसऱ्याचा विचार करत नाही, कारण माझ्या मनात एक व्यक्ती आहे, म्हणून आता सध्या त्याच्याशिवाय दुसऱ्याचा विचार मनात येणार नाही. तसेच नंतर बघू काय होते. तिच्या या बोलण्यावरून समजले की तो व्यक्ती दुसरा कोणी नसून मीच आहे. आणि मला तर आनंद होत होता, कारण तिच्यासारखी बायको मला मिळणे माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट होती. लग्न आटोपले आणि आता आम्हाला आमच्या घरी जायचे होते. पण सासू माझ्या मित्राला फार आग्रह करत होती की एक दिवस थांबून जा. आणि मित्राची बायको पण म्हणाली, माझे काही सामान घरीच आहे म्हणून आपण आईकडेच जाऊ. माझ्या मित्राने सर्व गोष्टी मला सांगितल्या, पण मला थांबायची इच्छा नव्हती. म्हणून माझ्या मित्राला म्हणालो, चल अगोदरच फार दिवस झाले आहे. तेवढ्यात त्याला कुणाचा तरी कॉल आला. रश्मी माझ्याकडे येऊन म्हणाली, थांबून जा, नंतर आपली भेट केव्हा होईल माहीत नाही. तिचे शब्द मला फारच चांगले वाटले, कारण बोलताना तिचा चेहरा वेगळाच दिसून येत होता. म्हणून मी तिला म्हणालो, तुम्ही म्हणत आहे म्हणून थांबतो, नाहीतर मला इच्छा नव्हती थांबायची. तर ती हसली आणि म्हणाली, मी म्हटले तर तुम्हाला थांबावेच लागणार. तिच्या बोलण्यावरून मला समजले की तिला मी छान वाटत आहे. आम्ही घरच्या दिशेने निघालो आणि काही वेळात घरी पोहोचलो. सर्व थकले होते म्हणून सर्वजण आराम करायला गेले. मी पण गाडीमध्ये आराम केला. जवळपास एक तासानंतर ती चहा घेऊन आली आणि मला म्हणाली, आराम करायचा होता तर आतमध्ये करायचा ना. तिच्या बोलण्यावर मी शांतच होतो. तिने मला चहा दिला आणि बोलली, चहा घेतल्यानंतर घरी या, नाही तर अजून इथेच बसून राहणार. मी तिला मान हलवून हो म्हणालो, पण ती माझ्यासोबत अशी वागत होते की जणू मी तिचा नवराच आहे. आणि एवढा हक्क सुद्धा ती माझ्यावर दाखवण्याचा प्रयत्न करत होती. तिचे असे वागणे मला कळत नव्हते आणि समजत पण नव्हते की तिच्या मनात काय सुरू आहे. पण कोणीतरी आपले समजून हक्क दाखवत आहे याचा मला आनंद होत होता. चहा घेतल्यानंतर मी आतमध्ये गेलो. आता संध्याकाळची रात्र होऊ लागली. माझा मित्र आणि मी बाहेर बसून बोलत होतो. बाकी सर्व स्वयंपाकाच्या तयारीला लागले होते. मित्र म्हणाला, आपण उद्या सकाळी निघू, कारण सुट्ट्या फार झाल्या आहे आणि अजून सुट्ट्या झाल्या तर जॉबवर त्रास होऊ शकतो, कारण कालच मला कामावरून कॉल आला होता.
त्यानंतर आम्ही रात्री जेवण केले. मी बाहेर बसलो होतो. काही वेळानंतर रश्मी माझ्याकडे आली आणि बोलली, उद्या तुम्ही गेले की तुमची फार आठवण येईल. तिचे हे शब्द माझ्या मनाला लागले होते. मी पण तिला म्हणालो, तुमची पण मला फार आठवण येणार, कारण काही दिवसातच तुम्ही जो हक्क माझ्यावर दाखवला तो हक्क फार जवळचा व्यक्तीच दाखवू शकतो. तर ती बोलली, कधी कधी काही दिवसातच कोणी असे मिळतात की त्यांच्याबद्दल आपल्याला फारच आपुलकीची भावना मनात निर्माण होते. काही वेळ बोलल्यानंतर ती आपल्या खोलीत गेली. तिचे बोलणे माझ्या डोक्यातच फिरत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला घरी जायचे होते, म्हणून लवकरच उठून सर्व काम संपवले आणि जाण्यासाठी निघालो. जाताना मी गाडीत बसून होतो आणि माझ्या मित्राची बायको आणि तिची आई बोलत होत्या. तेवढ्यात रश्मी माझ्याकडे येऊन म्हणाली, बरोबर जा आणि पोचल्यावर कॉल करा. आणि तिच्या डोळ्यात मला अश्रू दिसले, पण ते अश्रू लपवून माझ्याशी बोलत होती. मी तिला म्हणालो, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका, मी जरी इथून चाललो आहे तरी आपले बोलणे कॉलवर होईलच ना. तर तिने मान हलवून हो म्हणाली. तेवढ्यात मित्र आणि त्याची बायको गाडीत बसू लागले आणि आम्ही आपल्या घरच्या दिशेने निघालो. काही तासानंतर आम्ही आपल्या घरी पोहोचलो. या सर्व दिवसात घडलेल्या गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या. आणि रात्री तिचा मला कॉल आला. ती म्हणाली, तुम्ही मला पोचल्यावर कॉल करणार होते पण केला नाही. मी सांगितले, सॉरी, मी विसरलो. त्यानंतर काही वेळ बोलून तिला म्हणालो, आता मी आराम करतो कारण माझा हवा तसा आराम झाला नाही. तर तिने मला गुड नाईट म्हटले आणि मी झोपलो. आता ती मला अधूनमधून कॉल करायची आणि हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. तसेच रोजच आम्ही बोलू लागलो. ती आपल्या मनातल्या प्रत्येक गोष्टी मला सांगत होती. त्याच्यावरून समजले की तिला मी पूर्णपणे आवडू लागलो आहे. पण तिने स्पष्टपणे मला या बाबतीत सांगितले नाही आणि मी पण तिला स्पष्टपणे सांगू शकत नव्हतो. आमचे काही महिने असेच बोलणे झाले, पण आमचे मन आता पूर्णपणे जुळले होते. आणि एक दिवस ती मला म्हणाली, मी तुमच्या मित्राकडे येत आहे आणि मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे, म्हणून तुम्ही तुमच्या मित्राच्या घरी येऊ शकता का? मला हे ऐकून फार आनंद झाला, कारण मला पण तिला भेटायची फार इच्छा होती. काही दिवसानंतर ती माझ्या मित्राकडे आली आणि तिथून आल्यानंतर मला कॉल केला. मी पण तिला भेटायला गेलो, पण घरी मला कोणीच दिसले नाही, म्हणून मी मित्राच्या खोलीत जाऊन बघितले तर ती माझ्या मागेच खोलीत आली. त्यावेळेस मित्राच्या घरी ती आणि मीच होतो. ती येऊन मला म्हणाली, तुम्हाला मी आवडते का? अगोदर तर मी काही वेळ शांतच होतो आणि नंतर म्हणालो, मला तुम्ही खूपच आवडता. तर बोलली, मग तुम्ही मला सांगितले का बर नाही? मी म्हणालो, मी सांगितले असते आणि जर तुम्हाला ते आवडले नसते तर उगाच आमच्या मित्रामध्ये प्रॉब्लेम निर्माण झाला असता.
तर ती सांगू लागली, काही गोष्टी मनात ठेवायच्या नसतात, त्या सांगायचे असतात. ती म्हणाली, मला तुम्ही फार आवडता आणि मला तुमच्या सोबत लग्न करायचे आहे, तर तुम्ही करणार का माझ्याशी लग्न? मला तर हे शब्द ऐकून फारच आनंद झाला, कारण तिच्यासारखी बायको मिळणे माझ्यासाठी फारच आनंदाची गोष्ट होती. मी तिला सांगितले, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. आता ती माझ्या मिठीत आली आणि रडू लागली. मी तिला म्हणालो, तुम्ही रडत कशाला आहात? तर म्हणाली, अनेक दिवसानंतर कोणीतरी जवळची व्यक्ती मिळाली ज्याच्यासोबत आपण आयुष्यभर सुखी राहू शकतो, म्हणून ते आनंदाचे अश्रू आहे ते आपोआप माझ्या डोळ्यातून निघाले. काही वेळानंतर मित्र आणि त्याची बायको घरी आले. मित्राने मला माझ्या खोलीत बोलावले आणि म्हणाला, तुला माझी सासू आवडली का सांग, आणि तुला तिच्याशी लग्न करायचे आहे असेल तर बोल. अगोदर तर मला समजले नाही की त्याला सर्व गोष्टी माहीत कशा. मी त्याला विचारले, मला तिच्याशी लग्न करायचे आहे हे तुला कसे माहिती? तो म्हणाला, तुला लग्न करायचे होते हे मला माहीत आहे आणि तू माझ्या फार जवळचा मित्र आहे, म्हणून मी अगोदरच माझ्या बायकोला आणि सासूला सांगितले होते की मी माझ्या मित्राला सोबत घेऊन येत आहे आणि तुम्ही त्याला अगोदर बघा की तो कसा आहे. त्यानंतर रश्मी नेहमी तुझ्याकडे लक्ष ठेवत होती आणि तिला बघायचे होते की तू तिच्यासाठी योग्य आहे की नाही, पण तिला तू फार चांगला वाटला आणि तिला वाटले की तुझ्या सोबत ती आयुष्यभर राहू शकते. आज माझ्या मित्राकडे बघून मला फारच आनंद झाला येत होता, कारण त्याला अगोदरच सर्व गोष्टी माहीत होते. मी माझ्या मित्राला मिठी मारली. मित्र म्हणाला, मी मुद्दाम याच कामासाठी तुला तिथे घेऊन गेलो होतो. त्यानंतर रश्मी चहा घेऊन आली आणि माझा मित्र म्हणाला, बघ तुला मुलगी पसंत आहे का? आणि आम्ही सर्वजण हसू लागलो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.